आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
डॉक्टर Bharat Wathore या कार्यक्रमाच्या संदर्भात आपले मनोगत व्यक्त करणार आहेत.
हॅलो. मूळ निवासी बहुजन समाजाच्या उत्थानासाठी ज्या ज्या महापुरुषांनी व ज्या महानायकांनी कार्य केले अशा सर्वच महानायकांना व महापुरुषांना, त्यांच्या कार्यांना, त्यांच्या विचारांना त्रिवार वंदन करतो. या स्पर्धेला उदंड असा प्रतिसाद भेटलेला आहे. अख्ख्या महाराष्ट्रामधून जवळपास वीस जिल्ह्यामधून स्पर्धक स्पर्धकांनी या महास्पर्धेला हजेरी लावलेली आहे. हा जो स्पर्धेचा कार्यक्रम गेल्या एक ते दीड महिन्यापासून या कार्यक्रमाची भव्य दिव्य तयारी चालू होती. हा संकल्पना आमचे आदर्श आमचे विजूभाऊ वाठोरे यांची संकल्पना होती, कारण त्यांच्या अगोदर सुद्धा आमचे काकाजी आदरणीय काशीनाथराव वाठोरे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा कार्यक्रम, स्पर्धेचा कार्यक्रम आम्ही नांदेडमध्ये आयोजित केलेला होता यशस्वीरित्या. त्याचाच जे आम्हाला प्रत्यय आला की बा एक कार्यक्रम म्हणजे बाबासाहेबांनी सांगितलं होतं की बा जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. आणि परत बाबासाहेबांचंच कोटेशन आहे की माझा केवळ माझा जय जयकार करण्यापेक्षा मी सांगितलेल्या कार्यासाठी आपल्या जीवाची बाजी लावून कार्य करा. आणि परत बाबासाहेबांनी सांगितलं होतं की जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा. आमचे विजूभाऊ गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये आहेत, त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालत आहोत. तर हा चातारीमध्ये भव्यदिव्य कार्यक्रम आयोजित करण्या म्हणजे त्यांची संकल्पना होती की बा schedule caste, schedule tribe, other backward class याच्या माध्यमातून जे बाबासाहेबांनी सांगितलं होते की जा आणि तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. नुसती शेड्यूल कास्टचे लोक एकत्र येऊन शासनकर्ती जमात बनत नाही, तर पंच्याऐंशी टक्के मूळ मूळ निवासी बहुजन समाज ज्यावेळेस एकत्र येईल त्यावेळेस या देशाची शासनकर्ती जमात बनायची होती. बाबासाहेबांनी त्यावेळेस संकल्पना व्यक्त केली होती आणि बाबासाहेबांची किती दूरदृष्टी होती. तर आतापर्यंत आपण या याच्यामध्ये यशस्वी झालो नाहो. आणि हा जो कार्यक्रम ठेवला होता की या या कार्यक्रमानिमित्त संपूर्ण महापुरुषांचे संपूर्ण सामाजिक याच्यावर कार्यावर गीत गावे, तर या याच्यामध्ये माता रमाई, भीमराव आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुद्धा गीत गाण्यात आलेले आहे. तर आम्हाला एक अभिमान वाटतो की बाबा आम्ही जे संकल्पना व्यक्त केली, बाबासाहेबांनी आंबेडकरांनी जे संकल्पना व्यक्त केली होती की schedule caste, schedule tribe, other backward class एकत्र झाल्याशिवाय या देशाची शासनकर्ती जमात बनू शकणार नाही, तर एक विजूभाऊचा एक पायंडा पडलेला आहे. सातारी एक एक चळवळीचा केंद्रबिंदू आहे. या या याच भूमीमध्ये वामन मेश्राम सारखे चंद्र जैमिनी कडू सारखे, मामा देशमुख सारखे सुद्धा या मोठे मोठे वक्ते या सातारीच्या भूमीमध्ये येऊन गेलेले आहे आणि चळवळीची भूमी ठरलेली आहे. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी एवढंच सांगू शक सांगू इच्छितो की हा सतत कार्यक्रम जो जे आपण प्रबोधनाचा कार्यक्रम आहो सतत करत जावा आणि मूळ निवासी बहुजन समाजाचं प्रबोधन सतत व्हावं. मी हरडप या गावचा रहिवासी आहो. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून आम्ही आमच्या गावामध्ये प्रबोधनाचेच कार्यक्रम करत आलेलो आहोत. या प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही लाखो रुपये खर्च केलेले आहेत आणि त्यांचं आम्हाला फळ भेटत आहे, कारण आमचीच आमचीच पायंडा पाडून या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मूळ निवासी बहुजन समाजांना जागृत करण्याचा कार्यक्रम होत आहेत. मला त्याचा अभिमान आहे. आणि या आयोजकांनी ज्यामध्ये आमचे रणवीर सर असो किंवा मग भालचंद्र वाठोरे असो किंवा या गावचे सगळे वाठोरी कंपनी असो, जे आयोजक मंडळी असो, जे उद्योजक मंडळी असो, ज्यांनी या कार्यक्रमासाठी आपलं तन्मन धनाने सहकार्य केलं आणि आमच्या विनंतीला मान देऊन आमचे वरिष्ठ मार्गदर्शक श्रीपतराव ढोले, तसेच भोरे साहेब, तसेच किनवटचे पाटील सर आमच्या विनंतीला मान देऊन परीक्षकाची अतिशय चोखपणे त्यांनी काय भूमिका बजावली, त्यांचंही अभिनंदन करतो, आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय मूळनिवासी, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.